गंधनीचे काले मणी
हम्म, सहाशेचा मारला तर चौऱ्याऐंशी दिवस जाणार. मग चौऱ्याऐंशी गुणिले चार केले पाचशे चार दिवस होते.
ओ आजी, काय म्हणताय?
चौऱ्याऐंशी गुणिले चार केले
काय म्हणताय?
तर म्हणजे चार तीनशे छत्तीस, म्हणजे एक वर्षाचा पंचवीसशे रुपयाचा मारायला पाहिजे.
नाही घेतोय? मी इकडनं येणार, माझी घे, नंतर त्याला घे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा बरं, घे घे, बरोबर बरोबर.
अंबानी तुला आता लावतो घोडा.
अरे गाय कुठं दिसत नाही? खाली पडवली का काय?
जलसा. हा.
पाणी भरपूर झालं, वाहून बिहून जायची हो, वाटलं नाही सगळं.
हम्म,
ओ आद्या, ओ आद्या,
अ, कोण आहे रे?
त्या तू कोण आहे रे म्हणतो मी याला एकटा राहतो पण मस्ती नाही घालायला.
कोण आहे? आत आहे, आत आहे.
काय करतोस काय?
आ- अरे तेजस तू
ते माझी गाय दिसली तुला?
कोणती गाय?
माझी गाय ती काली पांढरी अशी दोन दोन शिंगा आहेत नाही?
ती गाय, ए, ती गाय पार त्या वळूकडे गेलेली आहे.
हा वलुगडा ती पण तो माणसांसारखी करायला लागली.
हा, मग ती पण गाय आहे करणार आहे.
तू काय कुस्तावतोय?
अरे ते मेला जो त्या अंबानीने रिचार्ज पैसे वाढवून ठेवला.
काय केला? ओ अंबानी आपला हा ह्याच्यातला मुंबई मुंबईतला हो, त्याला पैसे वाढवला.
हा, मुंबईतला तो जिओ टावर टावर
हा जिओ जिओचा टावर टाकलाय तो. हा आपल्या ताव तानमाला टाकलाय तो ना.
हा, तो अंबानी. हा, ताजमहालात कुठे मेल्या ठीक आहे.
हम्म? तानमाला तामन मला तामन मला हा मी बघितला टॉवर लागाय तो.
हा, तामणमालात आहे तो.
मी खाली गेलो होतो टॉवरच्या
हा हा, टावर तू काय करायला गेलता?
टॉवरच्या खाली रेंज पकडाय गेलो होतो.
कोणाची रे?
माझी रेंज मोबाईलची, मोबाईलला रेंज नको.
हा, अच्छा, मोबाईलची रे.
हा.
हा.
मग काय ते काय रिचार्ज का वाढवलं तुला काय कळला?
अरे काय कल्ला काय कल्ला काय काय समजेना मला. एवढं रिचार्ज मारून ठेवलेत, दोनशे रिचार्ज तीनशे रुपयाला करून ठेवला.
हा बा
मेला आता फोनला फोन का लावायचा की काय करायचं?
म्हणजे आज अरे म्हणजे चुन्याच्या पुडीची किंमत तंबाखूच्या पुडीला आली.
मग काय तर.
हा तो जोरात काम आहे हा.
हा.
पण काय वाढवलं तुला माहितीये काय?
का
मला माहितीये, तू कोणाला सांगणार नसेल तर मी तुला सांगतो.
काय वाटलं?
काय तर बघ,
काय तुला काय माहित आहे?
तुला काय माहिती म्हणजे तू मला कमी समजू नको, मला माहिती आहे.
अरे बर, तू इथल्या इथं पोहत्या गाय घेऊन फिरणार पोरं, तुला काय माहित असणार? तू तर तू जा रे, मला रिचार्ज मारतो
अरे त्याला सांग मी कोण आहे सांग याला. अरे
हम्म.
कोण आहे काय? हे काकू झोपले का? हा परवा काय झाला, तो त्याचा तो बारका पोर ना हो, आकाश, तो आलेला माझ्याकडे.
हा हम्म. होय. हा तुझ्याकडे काय करायला?
कशाला म्हणजे त्याची भावकी समजून लग्नाची, तर मला बोलवायला आलेला होता.
म्हणजे
नीता नीता मावशी आहे ना ती, नीता मावशी, नीता मावशी माहिती ना?
नीता भाऊ तुझ्याकडे काय करायला?
अरे मी ह्या गावकरीतला मेन माणूस म्हणून मला तिकडे बोलवलेली. प्रत्येक वाडीतलं असं सगळं खुमदार आहे तर ते त्यांनी बोलवलेलं होतं, तसं मला पण बोलवलेलं होतं. मी काय केला, ऋषीला उचलला ढेंगली पिंपळगाव मधनं आणि थेट जाऊन तिकडं इडलीला बसलो.
अच्छा हा हा काय इडलीला?
इडली इडलीला
अरे मेल्या, इटली देश आहे तो देश.
हा हा इड हा, इडली इडली हा इडली तास मी इडली खातो ना म्हणून इडली आठवला.
हा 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 काय करायला गेलता तिकडे?
हा इडलीला गेलो तर सगळं भावकी समजा सगळं असं ते सगळं बसलेलं का नाही, तो जो भायडन अं, तो हा?
हम्म हा हा बायडन बायडन काय मेल्या, जो बायडन देश अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष आहे.
तो भायडन काय म्हणतात तो, हो जो पण काय असेल तो, हा तो बसलेला.
हा हा
हा आणि हे सगळं सगळं असं बसलेलं. तो आपला तो मोठ्यान गातो तो कोणतो कोणतो
मोठं अरिजित सिंग,
माई रे, हा कसं गातो तो, हा अरिजित सिंग.
अरिजित सिंग.
हा हा देव माणूस देव माणूस.
हा हा, हा गॉड गॉड.
<laughs> लय खुश झालो मी. मी बघून मी काय केला, त्याच्या बाजूला जाऊन कन्वर्टीलाच बसलो.
हा वर काय?
<laughs> ऋषीला सांगितलं तिकडे जाऊन बस.
हा
हा तो तो पोरींच्या जास्त ना पोरींकडे गेला तुझा.
हा ते पोरी वगैरे जरा हे करतात.
ती अं, यंदा I P L ला नाचायला होती बघ बँगलोर मध्ये, चिअर गर्ल, तिच्या बाजूला जाऊन तो बसला होता.
हा हा हा, ते हम्म होय त्या पण दिसून आलं ना.
त्या पण होता ना तिथं चहा पाणी वाढायला. हा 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 चहा पाणी वाढायला, सरबत सरबत. हा तर मी जाऊन बसलो.
हा
तर झाला काय विषय विषय विषयावर विषय सगळं निघत गेलं निघत गेलं.
हम्म
तर अं, इकडनं यांनी काय सांगितले, हा रवी घडशी त्याला मंडप टाकाय तिकडं बोलवलेलं आहे, तुला माहितीये काय?
हम्म हम्म काय आपल्या रविवारचीला काय सांगतोस काय?
मग तिकडं मग त्याचं पैसे तू काढून देतोस बघ, म्हणजे पैसे तू काढून देतोस, तुझ्याजवळ नाही ठेवी, त्याला देतोस माहितीये मला, पन्नास रुपये घेते सोड.
अरे वा. अ? हा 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 काय?
हा तर नाही तसा नवा.
हा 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 हा
आणि त्याला ह्याची मंडपाची ऑर्डर दिलेली आहे सात हजार आहे ना, सात हजार.
काय सांगतो? सात हजार? वा वा वा.
काय बोलशील, सात हजार नाही हा काय. आणि तो राजू माहिती आपला इथला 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 हा राजू माहिती, हा हा त्याला बेंजूची ऑर्डर दिला नाही, तीन हजार रुपये सांगितला, तीन हजार रुपये.
हा हा राजू माहितीये. हा त्याच काय? काय सांगतोस? वा वा, आपल्या उमळीचा कल्याणच आहे.
मग काय तीन हजार रुपये त्याला राहिलो, तो जो खुश झाला का नाही सगळा ठरला.
वा वा.
आणि ताट किती माहिती लग्नाची, लग्नाची ताट किती माहिती काय, पाचशे
किती? पाचशे ताट?
पाचशे ताट लग्नाची.
अरे आपल्या उमळीत माणसं नाहीत तेवढी.
मग त्या ऐकायला तयार नाही, पाचशे ताट पाहिजे म्हणजे पाहिजे, पोरीकडे ऐकायला तयार नाही.
हा हा
मी मध्ये विषय घेतला, जमणार नाही. पाचशे ताट म्हणजे झाला काय, पाचशे ताट म्हणजे झाला काय?
का होय? मग किती झाला काय?
आमच्या पोराला हा खर्च झेपायला ना पोराकडच्या.
हो.
अंबानीला म्हटलं तू ग बस, मुक्याला बोललो, मुक्या आहे ना, मुक्याला बोललो, मुक्याला बोललो तू ग, हा मी बोललो तू ग बस, तुला यातला समजायचं नाही, सुपारी फोडायचा मी काम करतो.
हा मुकेश दादाला, मुकेश मुकेश अण्णाला काय सांगतो? घराचा सगळा खर्च तुझ्याकडे दिला काय?
पुढं बोलाय मी आहे, खर्च कराय तेच आहे.
हा
तर मी म्हटलं तू ग बस, मी बोलतो काय तो.
हम्म.
मी म्हटलं हा बघ हा जमणार नाही, पावनी पाडी आहे ना सगळा सगळा ठीक आहे, पण हा जमणार नाही.
का? हा
पाचशे ताटा कोण रे एवढा कोण पाचशे ताटा? हा लग्नाला जो हवा तसा जेवत जातील, जमणार नाही.
मग काय?
पाचशे ताटा होती ना, मी स्वतः, तू ऐकून दंग होशील, कमी कमी करून किती गेले असतील सांग, किती गेले असतील, किती सांग किती, टाळ्या वाजून टाळले तिथं, सांग किती गेले असतील.
हा हा काय सांगतोस? हा किती? ए, एक एक पन्नास साठ गेला.
पन्नास, चारशे नव्याण्णव गेली, पाचशे वरनं चारशे नव्याण्णव.
हा
साधी गोष्ट आहे काय?
काय सांगतो?
सगळं टाळ्या वाजायला लागलं उभ्या राहून.
वा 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 वा.
मग सोपी गोष्ट नाही.
काय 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 वाजा.
चारशे नव्याण्णव ताटे गेली, चारशे नव्याण्णव.
हा बर.
मुक्या माझ्यावर खुश झाला, वीस रुपये दिला, पावशेर आहे अजून खिशात आहे.
हा काय चायला बरं आहे.
मग काय, हे बघ नोट दिला नाही, भिजलेली आहे, हे बघ वही बघ भिजलेली आहे, घेऊन आलोय.
अरे मुंबईचं कल्याण करून आलास ना?
हा मग कल्याण म्हणजे काय उगाच ना व, म्हणून तो रिचार्ज वाढवला. म्हणून मला बोलायला लागला तात्या काय करायचं आता रिचार्ज, मला आता कुठून तरी सोय मला व्हायला हवी.
हा काय? हा हा
तर त्यांनी मग रिचार्जचा हा नाटक काढला, समजलं?
हा काय? हा ते काय काय केलं ते इटलीत? काय केलं ते? कसलं लग्न? कुठल्या पूर्व दिशेला लग्न?
ते इटलीत काय तो हा तो पूर्व लग्न त्यानं केला ना, पूर्व पूर्व नाही पूर्व दिशेला नव्वा, तर काय ते सगळं गायत बियत होतं वर, आणि एवढा मोठा स्टेज होता.
पूर्व पूर्व दिशेला केला का? मग
पूर्व लग्न, पूर्व लग्न, हा प्री वेडिंग, हा प्री वेडिंग,
प्री वेडिंग म्हणायचं का? हा असं म्हणणार. प्री वेडिंग नाही, प्री वेडिंग म्हणतात, प्री वेडिंग.
हा हा तस तर काय तर केला तो, त्याला काही खर्च झापला ना, तो शेप रसातलाला गेला.
हा
तो आता वर यायसाठी त्याने जिओचा रिचार्ज वाढवलेला आहे.
हा काय
हा कुणाला सांगू नको, तुला म्हणून मी सांगितलं आहे.
तुला सगळं माहिती कसं?
मला सगळं माहिती, मी गेलो होतो तिथं म्हणून सांगतोय ना मी सगळं. आता मागास होतं एवढा रामायण सांगितलं तरी विचारतो कसं म्हणजे, मग मला सगळं माहिती असतं म्हणून सांगतोय.
तू मुंबईत गेलास? हा हम्म. एक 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 मिनिट थांब.
का
इटलीचा राष्ट्राध्यक्षाचा फोन आला मला.
इटलीचा राष्ट्राध्यक्ष, मी याला श्वासाडे इटलीचा राजे राहतो एकटा, इटलीचा राष्ट्राध्यक्ष, याला डाल नाही येत भात नाही करता येत
हो. अरे थांब थांब रे. हा सर, हा सर बोला. ओके.
भाई.
What?
What
Okay okay, I am I am coming, I am coming.
okay I शपथ, कुठला कुठला काय
Okay okay okay. मेल्या जाऊ काय केला तिथं उमेद जाऊन नाव- तुम्ही पूर्ण नाव बदनाम करून आला तिथे.
काय गेला, काय काय झाला काय पण?
अरे ते अंबानीचं काय होते पूर्व दिशेला लग्न काय काय ते प्री वेडिंग होतं.
हा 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 हा
तिथं जाऊन काय ते लग्न झालं काय काय सगळा भात केलेला होता, ते भात सगळा नदीत ओतून आला असं म्हणजे मासं खाली मासाने.
नाही मी नव्हतो. मी कोण अंबानी, को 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 कुठला अंबानी कुठला मामा
कोण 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 म्हणजे म्हणजे अरे बा इथले रस्ते बघ, फोटो पाठवला मला तू.
नाही मला हा मी नव्हच, माझा कुठं हा बघ.
मुकेश यांना सांगितलं तुझा फोन आहे. मी नवं नाही बघ, नीता नीता काकू संग पण फोन आहे.
नाही नाही मी अरे अरे मी नाही, हा माझ्यासारखा दिसणार सात माणसाचा त्यातला.
नाही. हा हा आता हा हा हे कोण तो ऐक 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 ऐक.
नाही नाही मी नाही तो. अरे बाबा नाही, तुझ्या पाया पडता मी. अरे बाबा तो नाही मी.
ढिंगली ढिंगलीतून कोण घेऊन गेला? कोण ऋषी?
हा तो ऋषी ऋषी हा हा तो पुढे होता, तो पुढे होता.
ऋषी हा ह्याचा ह्याच्यासारखा फोटो आहे तो कोण?
मी नाही, मी मागं होतो.
आहे हा हे नव जोडप्या संग लग्न काढला फोटो काढलास तू?
नाही, मी नाही आहे तो.
हो भात खाता भात ओतताना तुझा फोटो आहे.
अरे नाही, मी भावकी समजायला नव्हतो बुवा, मी तुझ्या पाया पडतो.
थांबा थांबा थांबा.
अरे बुवा नाही, अरे बुवा मला सोड.
हो जरा ते दुस सर please send me photo please.
अरे गाली माझी गाली. अरे नको नको, अरे नको हे बा, तुझ्या पाया पडता मी.
Okay.
अरे हे पोरा, अरे
भात भात नदीत वागताना वागताना फोटो. किती दारू प्यालास?
अरे नाही नाही, अरे नव्हतोच मी, मी नव्हतोच.
किती किती प्याला दारू? नव्हताच म्हणजे ते माझा ऐकून घे.
हा
तो राजा राष्ट्राध्यक्षाने मला फोन केलेला.
हा
मग त्या म्हण नदी किनाऱ्याला कुठेतरी लग्न केल्यात, नावत लग्न केल्यात, हार बीर घातल्यात, सगळे तांदूळ बिंदूळ जेवणाचं सगळं भात उरलेला सगळा भात नदीत ओतून टाकल्या, मासाने खाल्ल्या, मास मरून वरती आल्यात आणि दारूच्या बाटल्या एकमेकांना मारून फोडल्यात, दारू पिऊन सगळीकडे रस्त्यानं वकत गेल्या सगळे.
हा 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 मग आईच्या गावात आयला
हे कसलं लग्न केलाय तुम्ही?
ही लाकीगिरी एवढी अंगाशी मला माहित नव्हता.
मग इटलीचा राष्ट्राध्यक्षाचा फोन आलता मला.
नाही नाही, ती एवढी लाकीगिरी माझ्या अंगाशी येईल मला माहित नव्हतं. नाही रे बुवा, मी नाही गेलेलो कुठं, भावकी समजून तर नाही.
कसली कसली लाकी गेली?
तू आता भेटलास ना म्हणून म्हटलं तुला काहीतरी सांगावं, दोन गोष्टी बोलाव्यात म्हणून मी आलो.
हा हा तरीच मी हा
तू माझी शेफ काढलीस.
हा तरी आता आलं नसतं ते, मी पण तेच केलं.
नको नको. हा तू पण तेच केलं मला माहिती आहे.
काय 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 काय
हा काय नाही नाही, हे काय बरं नव्हतं केलास तू, माझी शेफ काढलीस.
अरे नाही बघ फोन नंबर आहे. लाकीगिरी नाही करत मी.
मला इंग्लिश वाचता येत नाही म्हणून.
हा काय हा असू दे.
पण असू दे, त्याला काही सांगू नको हा, माफ करा मला, त्याला काही सांगू नको हा तेवढा.
हा तू पण जरा लाकीगिरी, मी पण जरा सत्य काढत केलं ते जा.
हा होय ना, तू पण तास केलास ना. वसाड्या.
अरे बघ तिची गाय आली का?
गाली गाली चल मला जाऊ दे.
हा जा जा हा जा. हा आणि हा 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 निवांत आहे.
हा होय, संध्याकाळी येतो मी. जाऊ दे.
हा हा आणि परत पुन्हा लाकीगिरी करू नकोस.
होय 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 होय, सॉरी हा.
हा आणि ते वीस रुपये
हा वीस रुपये हवा हवे तुला, त्याला सांगू नको, वीस रुपये घे.
संध्याकाळी चकना हा हा चल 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 हा बाय.
हा हा घे घे, घेऊन ये इकडनं वरनं घेऊन ये. हा हा चल चल, बाय बाय. हा बाय, थांब बाय.